बातमी यानंतरची धुळ्यामधून. धुळ्यामध्ये पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पिकांचं नुकसान झालंय. ठाकरे गटाकडून जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन करण्यात आलंय. धुळे जिल्ह्यातील अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालं आणि त्या नुकसानीची भरपाई पंचनामे त्वरित करावेत आणि सोबतच शेतकऱ्यांना सातबारा कोरा करावा ह्या मागणीसाठी ठाकरे गटाकडून जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जोरदार निदर्शनं करण्यात आली. महायुती सरकारनं निवडणुकीच्या काळामध्ये दिलेले कर्जमाफीच्या आश्वासनांचं काय झालं असा सवाल देखील आता उपस्थित केला जाऊ लागलेला आहे. धुळ्यामध्ये पावसामुळे पिकांचं नुकसान झालंय आणि नुकसान भरपाई लवकर द्यावी अशी मागणी आता होऊ लागलेली आहे. धुळ्यामध्ये पावसामुळे पिकांचं मोठं नुकसान झालंय, भरपाई लवकरात लवकर मिळावी यासाठी आंदोलन करण्यात आलं.